सुप्रभात. आजचे अभिवचन स्तोत्रसंहिता एकशे पाच त्याचे पहिले वचन. परमेश्वराचे उपकार स्मरण करा, त्याच्या नावाचा धावा करा, राष्ट्रांना त्याची कृत्ये जाहीर करा. स्तोत्र एकशे पाच आणि त्याच्या पहिल्या वचनामध्ये प्रियांनो, देवाचं वचन आम्हाला सांगतं की हे स्तोत्र जे आहे, हे स्तोत्र इस्रायल लोकांनी त्या सर्वसमर्थ देवाची विश्वासाने भक्ती करावी, त्याची स्तुती करून त्याच्या आज्ञा पाळाव्यात आणि ज्या देवाने त्यांना बंधनातून, ज्या देवाने त्यांना कष्टातून बाहेर काढलं, गुलामगिरीतून बाहेर काढलं, त्या देवासंगती, त्या सर्वसमर्थ परमेश्वरासंगती आपलं नातं अधिक घनिष्ठ रीतीने, आपले नातं अतिशय चांगल्या रीतीने राखण्याचा सतत इस्रायलाने प्रयत्न करावा, असं आव्हान ह्या स्तोत्रामधून स्तोत्रकर्ता या प्रत्येक प्रत्येकाला आणि प्रत्येक विश्वासणाऱ्याला तो ह्या ठिकाणी करत आहे. जर आम्ही पाहिलं तर देवबापाने इस्रायलाचं फार अद्भुत रीतीने आणि व्यक्तिगत स्वरूपामध्ये त्यांची एक राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी काळजी घेतली. ऐतिहासिक दृष्टिकोनातून, आत्मिक दृष्टिकोनातून, वेगवेगळ्या प्रकारच्या दृष्टिकोनातून त्यांची मानसिकता सांभाळत सांभाळत देवाने ह्या राष्ट्राला आणि ह्या लोकांना एक दिशा दिली, ज्याच्याद्वारे तो त्यांचा मार्गदर्शक झाला आणि देवाच्या योजनेमध्ये असणाऱ्या उद्दिष्टांची पूर्तता या देशाच्याद्वारे, या राष्ट्राच्याद्वारे, या लोकांच्याद्वारे व्हावी यासाठी देवानं या लोकांना वेगळं करून ठेवलं आणि त्यांना त्याचे लोक म्हणून या इस्रायलाची स्थापना करून, या राष्ट्राची स्थापना करून देवबापाने त्यांना सांभाळलं आणि आजही तो ह्या राष्ट्राला सांभाळत आहे. उद्देश हाच की देवानं या राष्ट्रासंगती केलेला करार जो आहे, या राष्ट्रासंगती घेतलेली जी अभिवचनं आहेत, ही अभिवचनं तो सदा आणि सदा स्मरणारा देव आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं. या स्तोत्राचा मूळ उद्देश जर आम्ही पाहिला तर प्रभू वाहत असलेली त्यांची काळजी, त्यांना वचन दिल्याप्रमाणे त्यांच्या ताब्यात मिळालेल्या देशाबद्दल आनंद आणि देवाशी व त्यांच्या वचनाशी राखलेले विश्वासूपण हा या सर्व गोष्टींबद्दल देवाप्रत किंवा देवाप्रती कृतज्ञतेची भावना त्या ठिकाणी तयार करणं किंवा ती जागी करणं हा त्याचा या वचनांचा उद्देश आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही या वचनांकडे ज्यावेळेस आम्ही लक्ष केंद्रित करतो त्यावेळेस आम्ही या इस्रायल राष्ट्राकडे पाहून आम्ही हे म्हटलं पाहिजे की हा देव इतिहासामध्ये सुद्धा काम करतो, वर्तमान काळामध्ये काम करतो आणि भविष्य काळामध्ये सुद्धा काम करतो. त्याने इस्रायलासंगती कार्य केलं, त्याने इस्रायलाला दिलेली अभिवचनं तंतोतंत विश्वासूपणे त्यांच्यासाठी ती पूर्णत्वास नेली. आणि त्याचप्रमाणे आम्हीही आमचं असणारं मागील जीवन, आमच्या सर्व गोष्टी पाहाव्यात आणि त्या ठिकाणी देवाच्या वचनावर अवलंबून राहून, देवाच्या वचनाशी एकरूप होऊन विश्वासूपणे आम्ही देवासंगती चालणे गरजेचं आहे. कारण देव आमच्या भूतकाळाच्या संदर्भामध्ये, वर्तमान काळाच्या संदर्भामध्ये आणि भविष्याच्या संदर्भामध्ये आमचं स्मरण ठेवणारा देव आहे. तो आम्हाला कधी सोडत नाही, कधी टाकत नाही. त्याने इस्रायलाला कधीच तो विसरला नाही. त्याने केलेला करार त्याने सदा सर्व काळासाठी तो स्मरला आणि त्यांच्या जीवनामध्ये अद्भुते, त्यांच्या जीवनामध्ये अलौकिक अद्भुत अशी कृत्य तो आजही करत आहे. आणि म्हणून ख्रिस्ती विश्वासू या नात्याने आम्हीही आमच्या गतकाळाकडे, आम्ही आमच्या इतिहासाकडे, आमच्या जीवनाच्या इतिहासाकडे पाहणं गरजेचं आहे. यासाठी की ज्या देवाने आम्हाला निर्माण केलं आणि ज्या देवाने आम्हाला येथपर्यंत आणलं तो आजही आमच्या जीवनाच्या संदर्भामध्ये विश्वासू आहे. तो करार स्मरणारा देव आहे. तो आम्हाला मध्येच कुठेतरी सोडणारा देव नाही, तर तो आमच्या जीवनामध्ये आशापूर्ती देणारा आणि योग्य समय त्या योग्य ठिकाणी घेऊन जाणारा आमचा देव आहे. देवबाप या वचनाच्या द्वारे आपल्या सर्वांना आशीर्वादित करो.